मित्र हो, रामकृष्ण हरी. जीवनामध्ये संगत करायची असेल तर संताची संगत करा, कारण संताची संगत केल्याच्या नंतर देवाची प्राप्ती होईल. पहा, रामायणामधला प्रसंग आहे, ज्या वेळेस युद्ध सुरू झालं आणि युद्धामध्ये हनुमंतरायाच्या समोर एक हाडामासाचा गोळा येऊन पडला आणि तो हनुमंतरायानं बघितला आणि बघितल्याच्या नंतर तो हाडामासाचा गोळा हनुमंतरायानं आपल्या हातामध्ये घेतला आणि त्या गोळ्याकडं बघितलं आणि लक्षात आलं, हा हाडामासाचा गोळा कोणत्या दैत्याचा किंवा राक्षसाचा नसून कोणत्या तरी एका रामभक्ताचा आहे, कारण त्या हाडामासाच्या गोळ्यातून त्या ठिकाणी सुगंध दरवळत होता आणि तो गोळा छातीला लावून त्या ठिकाणी कानाला लावला. कानाला लावल्याच्या नंतर त्या हाडामासाच्या गोळ्यातून रामनामाचा ध्वनी त्या ठिकाणी येत होता. त्यावेळेस रामध्वनी ऐकू आल्याच्या नंतर हनुमंतरायांनी तो हाडामासाचा गोळा आपल्या हृदयाला लावला आणि हृदयाला लावल्याच्या नंतर डोळ्यातून पाणी आलं आणि पाणी आल्याच्या नंतर हाडामासाच्या गोळ्याला हनुमंतरायानं विचारलं, बाबा कोण आहेस रे तू? त्यावेळेस तो हाडामासाचा गोळा हनुमंतरायाला बोलू लागला आणि सांगू लागला, मालक, तुमच्या कुळामध्ये जन्माला आल्याला मी गंधमादन आहे. कोण आहे? गंधमादन आहे. आणि युद्धामध्ये, युद्ध प्रसंगामध्ये कुंभकर्णानं त्या ठिकाणी मला हातामध्ये धरलं आणि हातामध्ये धरल्याच्या नंतर शेवटचं त्या ठिकाणी विचारलं, मन एकदा रावणाचं आहे, मन एकदा रावणाचं आहे, जीवनदान देतो, फक्त मन एकदा रावणाचं आहे. त्यावेळेस मी रावणाचा नाही मरेन, पण रामाचा म्हणूनच मरेन. हे वचन मी पूर्णत्वा पाळलं. प्राण जाय पर वचन न जाये या न्यायानं मी वागलो, म्हणून आज ह्या गतीला प्राप्त झालो. म्हणून माझी विनंती आहे हनुमंतजी, तुम्ही मालक आहात, मला एकदा माझ्या मालकाची प्रभू रामचंद्रांची भेट घालून द्या. त्यावेळेस त्या हाडामासाच्या गोळ्यामध्ये असणाऱ्या गंधमाधनाला माझ्या हनुमंतरायानं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ करून दिलं. ही एवढी संत संगतीची ताकद, रामभक्तीची, नामचिंतनाची.